नमस्कार, आज आपण दत्त जयंतीची माहिती श्रवण करूया. दत्त जयंती 2023. दत्त जयंती यंदा 26 डिसेंबरला आहे. जाणून घेऊया मार्गशीर्ष पौर्णिमेची वेळ, पूजा विधी. महाराष्ट्रात प्रामुख्याने माहूर, औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी, कुरवपूर या ठिकाणी मोठ्या उत्साहाने दत्त जयंतीचा सण साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेचा दिवस हा दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. यंदा दत्त जयंती 26 डिसेंबर 2023 या दिवशी आहे. भगवान दत्तात्रय यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. अत्री ऋषी व माता अनुसया यांच्या पोटी दत्तांचा जन्म झाला. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्र रूप म्हणून पूजले जाते. त्यांना हिंदू धर्मातील पहिले गुरु म्हणून पाहिले जाते. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही त्यांची विविध मंदिरं असून नित्यनियमाने तेथे पूजा अर्चना केली जाते. महाभारताच्या अनुशासन पर्वात देखील दत्त जन्माचा उल्लेख सापडतो. मग यंदा दत्त जयंती नेमकी कधी आहे, पौर्णिमेचा काळ किती वेळ आहे, हे सारं जाणून घेत दत्त जयंती उत्साहात साजरी करू. दत्त जयंती ही 26 डिसेंबर 2023 या दिवशी साजरी केली जाईल. या दिवशी पहाटे 5 वाजून 46 मिनिटांनी पौर्णिमेला प्रारंभ होत आहे, तर समाप्ती 27 डिसेंबरला सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी होणार आहे. हा मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस दत्त जयंती असेल. दत्त जयंतीनिमित्त अनेक मंदिरांमध्ये दत्त जन्म साजरा करत भंडाऱ्याचेही आयोजन केले जाते. महाराष्ट्रात प्रामुख्याने माहूर, औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी, कुरवपूर या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दत्त जयंती कशी साजरी केली जाते? दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून दत्त मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याची प्रथा आहे. तसेच दत्त जयंती दिवशी अनेक भाविक गुरुचरित्र हा दत्तगुरूंच्या कार्यावर बेतलेला खास ग्रंथाचं वाचन करतात. मंत्रोच्चार देखील केले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे.